आज राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त राज्यभर पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी सामाजिक उपक्रम राबवले असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कार्यकर्त्यांना वाढदिवसानिमित्त कोणताही अनावश्यक खर्च टाळत फक्त सामाजिक उपक्रम राबविण्यात यावे असं आवाहन केलं असता आज राज्यभर विविध सामाजिक उपक्रम राबविण्यात येत आहे. राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील व युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शिर्डी शहर भाजप शहर अध्यक्ष रवींद्र गोंदकर पाटील यांच्या नेतृत्वात पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी भव्य महारक्तदान शिबिराचं आयोजन करत देवाभाऊंना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. तर या रक्तदान शिबिरात सर्व जाती धर्मांच्या लोकांनी रक्तदान करत साईबाबांच्या सबका मालिक एक संदेशाचं पालन केल्याचं शहर अध्यक्ष रवींद्र गोंदकर यांनी सांगितलंय.
22 जुलै 2025 माननीय राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्ताने आणि गोदिनाच्या निमित्तानं आज संपूर्ण महाराष्ट्रभर रक्तदानाचं सत्र सुरू आहे. भगवंतांनी मानवतेला जन्म दिल्यानंतर मानवता सगळ्या जाती धर्माच्या पंथाच्या लोकांमध्ये एक पदार्थ सारखा दिसतो, तो म्हणजे रक्त. जात पात धर्म पंथ कोणालाही रक्ताची कधी पण गरज पडू शकते. हे सानिध्यात घेऊन जातीपातीच्या पलीकडे जाऊन सगळ्या जातींचे भेद तोडण्यासाठी भारतीय जनता पक्षाने एक संकल्प, एकत्रीकरणाचा संकल्प घेऊन रक्तदानाचा विचार जगापुढे आणला आणि त्यातच धागा धरून शिर्डी मंडळाने देखील आज रक्तदानाचं शिबिर या निमित्तानं ठेवलेलं आहे. आमच्या भारतीय जनता पार्टीच्या शिर्डी शहराच्या मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी यात झोकून काम केलेलं आहे. छोट्या छोट्या घरातील, छोट्या छोट्या वाड्या वस्त्यावरील आमचा गोरगरीब भारतीय जनता पक्षाचा सदस्य एका हाडामासाच्या माणसाला इथपर्यंत आणण्याचं काम छोटातला छोटा कार्यकर्ता माझा करत आहे आणि मला गर्व आहे त्याचा. आणि तसेच राज्याचे जलसंधारण मंत्री माननीय राधाकृष्णजी विखे पाटील साहेब, तसेच आमचे युवा नेते माननीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांचेही या या निमित्तानं आम्हाला मार्गदर्शन लाभले आणि ह्या झालेल्या कार्यक्रमाची रूपरेषा कशी करायची या निमित्तानं आम्हाला त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. अर्थानं शिर्डीच्या गेल्या इतिहासात 40-50 वर्षापासून शिर्डी मंडळाची एवढी मोठी कार्यकारिणी कोणाला करता आली नाही किंवा त्यांच्याकडून ती झाली नसावी. मी कोणाला दोषी ठरवत नाही, परंतु मी सर्वसामान्य घरातील, गोरगरीब घरातील सगळ्या जाती धर्माच्या लोकांना या निमित्तानं न्याय देण्याचं काम मी करण्याचा प्रयत्न केला. तो कितपत योग्य असेल किंवा कितपत सक्सेस झाला असेल हे मला सांगता येणार नाही, परंतु शिर्डी शहराची फादर बॉडी 103 लोकांची, प्रकोष्ठ, आघाडी आणि मोर्चे असे 25 असे मिळून 395 लोकांची शिर्डी मंडलाची कार्यकारिणी आज पदग्रहण करणार आहे. आणि त्यानिमित्तानंच आमच्या राज्याचे जलसंधारण मंत्री माननीय राधाकृष्णजी विखे पाटील साहेब आणि डॉक्टर सुजयदादा विखे पाटील आम्हाला पक्ष मेळावा देखील या ठिकाणी घेणार आहे आणि आम्हाला भावी वाटचालीस मार्गदर्शन करणार आहे. का आगामी कालखंडामध्ये येणारा काळ हा कसा असेल किंवा कशा पद्धतीचं भारतीय जनता पक्षाने काम करावं, असं आज या निमित्तानं आम्हाला रक्तदानाच्या निमित्तानं मार्गदर्शन करणार आहे.
राज्याचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना आमच्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या वतीने तसेच शिर्डी शहराच्या वतीने मी त्यांना प्रथम वाढदिवस शुभेच्छा देतो व त्यांच्या या वाढदिवसानिमित्त आज जे इथं जेवढे जेवढे जमलेले कार्यकर्ते आहे, त्या कार्यकर्त्यांनी रक्तदान शिबिर हे अतिशय मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. या रक्तदानाचं शिबिराच्या ज्या टायमाला आम्हाला समजलं की साहेबांचा 22 तारखेला वाढदिवस आहे, 4 दिवसापूर्वी रवी तात्या या शिर्डी शहराचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष सन्माननीय रवी तात्या गोंदकर पाटील यांनी त्यांच्या बंगल्यावर मिटिंग घेतली आणि त्या मिटिंगमध्ये सर्व जेवढे मंडळ कार्यकारिणी असन, जेवढे सर्व या ठिकाणी पदाधिकारी असन, त्यांना बोलावून आपल्याला हा वाढदिवसाचा कार्यक्रम असन किंवा रक्तदान शिबिराचा कार्यक्रम असन, तो भव्य दिव्य कसा करता येईल याच्या आम्हाला सूचना दिल्या. आणि त्या दिवसापासून तर आज ह्या रक्तदानाच्या आजच्या दिवसापर्यंत या ठिकाणी सर्व कार्यकर्ते एका तनामनाने धनाने कोणताही भेदभाव न ठेवता, कोणताही विचार न करता ह्या कार्यक्रमाला त्यांनी स्वतःहून वाहून घेतलं आणि हा भव्यदिव्य कार्यक्रम करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. या राज्याचे जलसंपादन मंत्री सन्माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब, तसेच आमचे युवकाचे प्रेरणास्थान असलेले सुजयदादा विखे पाटील साहेब, तसेच या शिर्डी शहराचे शिर्डी शहर अध्यक्ष असणारे आमचे रवी तात्या गोंदकर, तसेच सन्माननीय कैलासबापू कोते पाटील, सन्माननीय अभयराजे शेळके पाटील व राजवाडा प्रतिष्ठानचे आमचे सचिन भाऊ गायकवाड असतील, नितीन भाऊ ढिवर असतील, तसेच आमचे राजेंद्र सुभाष कोते पाटील आमचे मित्र, यांच्या सर्वांच्या सहकार्याने खरं म्हणजे आज ही कार्यकारिणी आणि या ठिकाणी मोठ्या संख्येने कार्यकर्ते जमलेले आहे. रवी तात्याने खरं म्हणजे या ठिकाणी तळागाळातल्या कार्यकर्त्याला न्याय दिलेला आहे. 1.5-2 महिन्यापूर्वी रवी तात्याला शिर्डी शहराचं अध्यक्षपद मिळालं आणि मी त्यांना फोन केला का तात्या, तुमचं अभिनंदन का तुम्ही या शिर्डी शहराचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष झालात. रवी तात्याने मला सांगितलं का मी हे पद मला मिळालं आहे हे तुमच्या सहकार्यासाठी मिळालेलं आहे आणि मी या पदाचा कोणताही गर्व बाळगणार नाही. ह्या पदाचा मी फक्त ह्या गोरगरिबांसाठीच काम करीन आणि रवी तात्यांनी ते 1.5 महिन्यात करून दाखवलेलं आहे. आज पूर्ण शिर्डी ही भाजपमय झाली आहे. आज सर्व शिर्डीमध्ये फक्त एकच चर्चा आहे की ही शिर्डी आज भाजपमय झाली आहे आणि ती भाजपमय करण्यासाठी सन्मान्य राधाकृष्ण विखे पाटील साहेब, सन्मान्य सुजाता विखे पाटील साहेब आणि खरं म्हणजे खारीचा वाटा मी म्हणन तो रवी तात्यांनी आमचा उचललेला आहे. या कार्यक्रमाचा रक्तदानाचा भव्यदिव्य कार्यक्रमसुद्धा कशा प्रकारे घ्यायचा हे रवी तात्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. त्याबद्दल मी रवी तात्या या ठिकाणी आभार मानेन आणि सन्मान्य या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज यांचा वाढदिवस असल्यानिमित्ताने संपूर्ण महाराष्ट्रात रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले बीजेपीच्या पार्टीच्या वतीने. तर आम्ही नामदार साहेब आणि सुजयदादा यांच्या मार्गदर्शनाखाली शिर्डीमध्ये सगळ्या पदाधिकाऱ्यांनी मिळून मोठ्या प्रमाणात रक्तदान शिबिर घेतले आहे. आणि आज आमच्या या ठिकाणी सर्व जाती, धर्म, पंथ, सगळ्यांचेच रक्त लाल कलरचे असते हे दाखवण्यासाठीच आम्ही इथं सगळ्या जाती धर्माच्या लोकांना बोलून रक्तदान करून घेत आहोत. आणि आज याला इतका मोठा उदंड प्रतिसाद मिळाला आहे की आतापर्यंत 300 ते 400 लोकांचं रक्तदान झालेलं आहे. इथे सगळ्या कार्यकर्त्यांनी ज्यांनी ज्यांनी रक्तदान केलं, महिला, पुरुष, सगळ्यांचं मी हार्दिक अभिनंदन करते आणि परत एकदा मुख्यमंत्री साहेबांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देते आणि साईबाबांचे आशीर्वाद त्यांच्या डोक्यावर असेच राहो आणि असंच व्यवस्थित महाराष्ट्र राज्याचा कारभार चालव ही मी साईचरणी प्रार्थना करते.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनासाठी सर्वांनी, महिला भगिनींनी आणि पुरुषांनी सुद्धा हिरिरीने भाग घेतलाय आणि सर्वांनी रक्तदान केलेलं आहे. धर्माच्या लोकांनी एकत्र येऊन इथे रक्तदान केलेले आहे. सबका मालिक एक या शिकवणी ही बाबांची शिकवण सर्वांनी अंमलात आणली. फडणवीस साहेबांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा वाढदिवस, त्यानिमित्त संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रक्तदान शिबिराचं मोठ्या प्रमाणावर आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे त्याच धर्तीवर आपल्या शिर्डीमध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन रवितात्या गोंदकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले आहे आणि खूपच सुंदर आणि मोठ्या प्रमाणात रक्तदान शिबिराचं आयोजन सुरू आहे. ह्या रक्तदान शिबिरात सहभाग घेतलेल्या सर्व कार्यकर्त्यांचे व शिर्डीकरांचे मी आभार मानतो.
आज या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त शिर्डी शहर भारतीय जनता पार्टी यांच्या वतीने आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब तथा आदरणीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाने या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेले आहे आणि ते मोठ्या उत्साहाने या ठिकाणी पार पडत आहे. रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे. तसं लेने को हरिनाम, देने को अन्नदान और रक्तदान. रक्त हे असं दान आहे का जे समस्त मानव जातीसाठी कुठल्याही जाती, भेद, पंथ, धर्म याच्या पलीकडे ज्या व्यक्तीला रक्ताची गरज आहे त्या व्यक्तीला जीवदान देण्याचं कार्य रक्तदानामुळे होत असते. आज आपण अनेक मुख्यमंत्री होऊन गेलेत, त्यांचे फ्लेक्स बोर्ड आणि असे कार्यक्रम आपण बघितले नाही, पण आज ह्या ठिकाणी रक्तदान शिबिर घेऊन एक महाराष्ट्रापुढे एक नवा आगळा वेगळा संकल्प आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी लावला, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो.
आज या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त राज्याचे जलसंपदा मंत्री माननीय राधाकृष्णजी विखे पाटील साहेब, युवा नेते डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाने भारतीय जनता पार्टी शिर्डी शहर यांच्या वतीने या ठिकाणी रक्तदान शिबिराचं मोठ्या प्रमाणात आयोजन केलेलं आहे. मी या ठिकाणी सर्व नागरिकांच्या वतीने माननीय देवेंद्रजी फडणवीस यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे आज गो सेवा दिन या ठिकाणी आज साजरा होत आहे. या निमित्त सगळ्यांच्या हातून, सर्व कार्यकर्त्यांच्या हातून गोमातेची सेवा घडो ही सदिच्छा व्यक्त करतो व राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना पुन्हा एकदा वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो.
भारताचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रेरणेने आणि महाराष्ट्राचे लाडके नेतृत्व जे आपले देवेंद्रजी फडणवीस यांचा वाढदिवस आहे, त्यानिमित्त आपण शिर्डी शहरामध्ये भव्य असे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक नामदार राधाकृष्ण विखेजी पाटील आणि युवा नेतृत्व सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाने आपण चांगल्या स्वरूपात आणि मोठ्या स्वरूपात रक्तदान शिबिर हे आयोजित केलेलं आहे. तरी पण आपले जे शिर्डी शहराचे जे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आहे रवी तात्या गोंदकर यांच्या आपण मार्गदर्शनाने आपण चांगल्या स्वरूपात आणि मोठ्या स्वरूपात आपण रक्तदान शिबिर आयोजित केले आहे. तरी देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त आज गोदिन असल्यामुळे त्यामुळे त्या संदर्भात आपण हा रक्तदान शिबिर मोठ्या स्वरूपात आणि चांगल्या स्वरूपात आयोजित केलेला आहे. तरी या कार्यक्रमामध्ये OBC sale आणि अन्य जाती धर्माचे सर्व लोकांनी रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. तरी आपण एकदा पुन्हा एकदा महाराष्ट्राचे लाडके नेते देवेंद्र फडणवीस यांना लाख लाख शुभेच्छा. त्यांना सुखी आणि समाधानी ठेवो ही साईचरणी प्रार्थना.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूल शैक्षणिक वर्ष 2025-2026साठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून play group, nursery, junior KG, senior KG, इयत्ता पहिले ते इयत्ता 10वी व 11वी 12वीच्या आर्ट, कॉमर्स आणि सायन्स विद्यार्थ्यांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. 100% निकालाची परंपरा असलेली संस्था, नवीन भव्य इमारत, डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्य असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. ठिकाण Sai Gurukul English Medium School, Shirdi Pimpalwadi Road, Shirdi. संपर्क: चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, व्हाईस चेअरमन सौ कांचन तानाजी गोंदकर पाटील, मुख्याध्यापक प्राध्यापक सौ मंगला एन कुरे मॅडम. मोबाईल क्रमांक 9822080163 तसेच 7350962585.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.